हे तुम्ही बघू शकता आपण की नाही तांदळाचे बाबी पापड बनवलेले आहेत. नमस्कार, मी अश्विनी, पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असे तांदळाचे बाबी पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी एक वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या, जो तुमच्याकडे आहे ना तो घ्या. स्वच्छ निवडून घेतलेला आहे तांदूळ मी. आता की नाही याला आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि रात्रभर हा तांदूळ आपल्याला भिजत घालून ठेवायचा आहे. खूप छान पापड होतात. तर इथे बघा मी 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि की नाही याला मी रात्रभर पाण्यामध्ये की नाही भिजत ठेवणार आहे. तुम्ही 7 ते 8 तासही ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे तांदूळ आपलं छान भिजलेलं आहे. यातलं पूर्ण पाणी मी काढून घेते आता. अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी ही पापडांची रेसिपी आहे. तर बघा हे तांदूळ छान भिजलेले आहेत आपले. आता की नाही आपण सर्वात आधी गॅसवरती थोडंसं मोठं पातेलं घेतलेलं आहे मी. त्यामध्ये की नाही आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. मोजून ठेवायचं आहे पाणी आपल्याला. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्या वाटीने 5 वाटी पाणी मी गरम करायला ठेवणार आहे. मोजूनच पाणी घ्यायचे. इथे मी 5 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि 1 वाटी पाणी की नाही मी तांदूळ बारीक करताना वापरणार आहे. टोटल आपण 6 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता बघा हे जे तांदळातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता हे जे तांदूळ भिजलेलं तांदूळ आहे ना आपलं, त्याला की नाही मी आता बारीक करून घेते मिक्सरला. एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. जसं आपण इडली डोस्याला बनवतो ना तसंच, पण एकदम बारीक बनवायचं आहे. तर इथे बघा 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलं होतं ती 1 वाटी. तांदूळ बारीक करताना आपल्याला ह्या 1 वाटी पाणीचा वापर करायचा आहे. फक्त तांदूळ बारीक होत नाही तर थोडंसं पाणी घालावंच लागतं. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हे तांदळाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे जे राहिलेलं तांदूळ होतं ना सर्व मी बारीक करून घेते. एकदम बारीक करायचं आहे आपल्याला हे. पूर्ण 1 वाटी पाण्याचा वापर करून मी की नाही हे तांदूळ बारीक करून घेतलेलं आहे. बघा छान असं आपलं हे तांदूळ बारीक झालेलं आहे. आता इकडे एका बाजूला पाणी ठेवलं होतं आपण, त्यालाही उकळी आलेली आहे. आता की नाही यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. अंदाजे 1 चमचा मीठ घातलेला आहे मी आणि की नाही अर्धा चमचा पापड खार घातलेला आहे.
खूप जास्त पापडखार घालायचा नाही, अर्धा चमचाच घालायचा आहे. यामध्ये आता मी की नाही 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. इथं छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. आता जी आपण तांदूळ बारीक करून घेतलेली पेस्ट होती की नाही ती आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे इथे आता. आणि थोडं थोडं करून आपल्याला की नाही अशा पद्धतीने ही जी पेस्ट आहे ना ती पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि कंटिन्यू आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. पिठाच्या गाठी होऊ नयेत म्हणून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. सर्वात सोपी पद्धत आहे तांदळाचे पापड बनवण्याची. आणि हे जे पापड आहेत ना खूप छान टेस्टी लागतात खायला. हे जे पीठ आहे ना लगेच घट्ट होतं, त्यामुळं की नाही आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक 15 ते 20 मिनटं मी याला की नाही शिजवून घेणार आहे. छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. चांगलं एक 20 मिनटं हे पीठ मी शिजवून घेणार आहे. पीठ छान शिजवून घ्यायचं तांदळाचं. तर याला की नाही कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ना खाली चिटकणार नाही आणि याच्या गाठी होणार नाहीत. बघा तुम्ही किती छान आपलं हे पीठ शिजलेलं आहे. या पिठापासून तुम्ही पळी पापडही बनवू शकता, बॉबी पापडही बनवू शकता, छोटे जे कुरकुरे असतात ना मुलांना आवडतात तेही बनवू शकता. तर बघा हे पीठ आपलं छान असं शिजत आलेलं आहे. याला की नाही आता मी एक 10 मिनटं मीडियम गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती झाकून ठेवणार आहे. साधारण मी 20 ते 25 मिनटं हे पीठ शिजवून घेते. गॅस बारीक ठेवायचा, फुल करायचा नाही आहे. इथे बघा हे पीठ जे आहे ना आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे पीठ आहे ना आपलं छान शिजलेलं पण आहे. बघा इथे मस्त पापड होतात याचे. आता याला आणखी एक 5 मिनटं झाकून ठेवते मी. मस्त असं पीठ शिजलंय पण पीठ खूप घट्ट झालेलं आहे. तर आता इथे बघा मी ज्या वाटीने आपण आधी पाणी मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी गरम करून घेते आणि ते पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे यामध्ये. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. टोटल मी 20 ते 25 मिनटं हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. बघा मस्त असं आपलं हे तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे.
अशा पद्धतीचं पीठ हवं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नको आहे. हे जे पीठ आहे ना थोडंसं मी नॉर्मल थंड करून घेते आता. इथं एक पायपिंग बॅग घेतलेली आहे मी. तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी घेऊ शकता, त्यांनी तुम्ही अशा पद्धतीने कुरकुरे बनवू शकता. कट मारून घेतलेला आहे बघा, खूप पटपट होतात आणि मस्त लागतात. इथे बघा मस्त असे मी कुरकुरे बनवून घेते. मी की नाही याचे थोडेसे पळी पापडही बनवलेले आहेत. इथे बघा मुलांना ABCDचे लेटर खूप आवडतात आणि मार्केटमध्ये विकतही मिळतात, तर म्हणून मी थोडेसे अशा पद्धतीने लेटरही काढून घेतलेले आहेत बघा. तुम्हाला ज्या शेपमध्ये पापड बनवायचे आहेत ना त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. इथे बघा माझा मुलगाही मला मदत करतोय. त्याला म्हटलं तू ABCD काढणार का, तर लगेच हो म्हटला तो. तर जाऊ द्या म्हटलं, काढू द्या, मुलांना तेवढीच हौस असते काहीतरी करायची. तर मी मस्त असे बघा कुरकुरे बनवून घेतलेले आहेत. काही थोडे पळी पापडही बनवलेले आहेत. प्लॅस्टिकच्या कागदावरती मी हे बनवलेले आहेत. याला की नाही आता 2 ते 3 दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये मी सुकवून घेणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये छान सुकल्या जातात. इथे बघू शकता तुम्ही मस्त असे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत आणि मुलांच्या आवडीचे ABCDचे लेटरही तयार झालेले आहेत बघा. इथे तुम्हाला आता मी तळूनही दाखवते किती छान आपले हे पापड तयार होतात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त बघा तेल गरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. खूप छान एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे पापड होतात. मुलं नेहमी बाहेरून कुरकुरे आणून खातात, तर ते न देता तुम्ही अशा पद्धतीने तांदळाचे बॉबी पापड बनवून ठेवा. बघा मुलं किती आवडीने खातील. खूप मस्त लागतात हे पापड खाण्यासाठी. तर इथे मस्त असे पापड मी तुम्हाला तळून दाखवते बघा, एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि छान कुरकुरीतही होतात. आणि अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कुणालाही जमेल इतकी सोपी आहे. तर इथे बघा मस्त वेगवेगळ्या आकाराचे मी पापड बनवलेले आहेत. तर छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला खाऊनही दाखवते बघा मी. तर एकदा नक्की हे तांदळाचे बॉबी पापड बनवून बघा, खूप मस्त होतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.